नमो नारायण. मी शैला चन्नावार, नांदी ग्रुप नांदेड. Homes Queenवरील वाचन कट्ट्यावरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. श्री विष्णु सहस्रनाम श्लोक नंबर पाच. स्वयंभूः शंभुरादित्यः पुष्कराक्षो महास्वनः अनादिनिधनो धाता विधाता धातुरुत्तमः. स्वयंभूः, जो स्वतःमधूनच स्वतःला आविष्कृत करतो त्याला स्वयंभू असे म्हणतात. म्हणजेच स्वतःच स्वतःला उत्पन्न करतो. जगातील ज्या वस्तू तयार केल्या गेल्या आहेत किंवा जन्माला आल्या आहेत अशा सर्वांना त्यांचे कारण आहे, परंतु परमात्मा हा सर्व कार्याचे कारण आहे. त्याला स्वतःला कोणीही कारण नाही. स्वतःच कोणतेही कारण नसलेले हे मूळ कारण, त्याच्यामुळेच सर्व कार्यस्वरूप सृष्टीची उत्पत्ती होते. ते स्वतः केवळ कारण स्वरूप असणार म्हणून त्यास स्वयंभू असे म्हटले आहे. शंभूः आपल्या भक्तांना सर्व शुभ मंगलकारक गोष्टींचा लाभ करून देतो तो. यामध्ये आंतरिक मंगलकारकता व लौकिकांतील सुखकारक समृद्धी गोष्टी दोन्हींचा अंतर्भाव आहे. शंभू हे भगवान शंकराचेही नाव आहे. विष्णू स्तवनात हे नाव योजून असे सुचविले जाते की विष्णू व शिव हे दोन्ही वेगळी दैवते नसून एकाच अंतिम सत्याचे ते दोन्ही आविष्कार आहेत. आदित्य सूर्यमंडलामध्ये तेजस्वी सोनेरी वलयांने चमकणारा पुरुष, त्यासच आदित्य असे म्हणतात. असे आदित्य बारा आहेत, त्यापैकी एक विष्णू आहे. आदित्यानाम अहम विष्णू. आदित्य या संज्ञेचा दुसरा अर्थ आदितीचा मुलगा तो आदित्य, व हे नाव भगवंताच्या वामनावतारास अनुलक्षून आहे. आदित्य शब्दाची अशीही उकल करता येते की त्याचे आदित्याशी साधर्म्य आहे म्हणून तो आदित्य असा आहे. सूर्य हाच सर्व जगतास प्रकाशमान करतो. सर्व जिवंत प्राणी सूर्यामुळेच प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या वृद्धिंगत होत असतात, पुष्टी प्राप्त करतात. त्याचप्रमाणे सर्व प्राणीमात्रांस सर्व तऱ्हेचे अनुभवजन्य ज्ञान त्या ब्रह्मरूपी ज्ञानसूर्यामुळेच प्रतीतीस येते.
पुष्कराक्षः, पुष्कर म्हणजेच कमळ, ज्याचे डोळे कमळाप्रमाणे आहेत असा. मनुष्याच्या मनात असलेला आनंद व शांती इतर कुठल्याही शरीराच्या अवयवांपेक्षा डोळ्याचे ठिकाणी जास्त स्पष्टपणे प्रतीतीस येते. जलाशयात डोलणारे कमळ पाहिले असता सौंदर्याने व आनंदाने मन थरारून जाते. तसेच परमेश्वराच्या हृदयातील परमानंद व असीम शांती त्याच्या नेत्रातून स्तवत असताना पाहून भक्ताचे हृदय आनंदाने भरून येते. अर्थात ह्या पदाने असे सुचविले जाते की परमेश्वर केवळ आपल्या दृष्टिक्षेपाने भक्ताच्या हृदयातील दुःख अगदी जादूसारखे नाहीसे करून त्याचे अंतःकरण आनंद, शांती व पूर्णतेने भरून टाकतो. महास्वनः, स्वन म्हणजे नाद, ज्याचा नाद मेघगर्जनेप्रमाणे अतिशय गंभीर आहे असा श्री विष्णू. सर्वांच्या हृदयांत घुमणारा त्याचा घोष अत्यंत गंभीर व खोलवर जाणारा, प्रभाव करणारा आहे, म्हणून त्यास महास्वनः असे म्हटले आहे. स्वन ह्या शब्दाचा दुसरा अर्थ आहे श्वास, म्हणून महास्वन या शब्दाचा अर्थ होईल ज्याचा मोठा निश्वास म्हणजेच वेद, तो परमात्मा श्री विष्णू. हे मैत्रेयी, त्या परमात्म्याचे श्वास निश्वासातून ऋग्वेद, यजुर्वेद आपणास प्राप्त झालेले आहेत असे बृहद आरण्यकोपनिषदात म्हटले आहे. हिंदुस्थानातील सर्व धर्मग्रंथात वेद ही त्याची निश्वसिते आहेत असे वर्णन आढळते. त्याचे निश्वास म्हणजेच वेद होत. अनादि निधन, ज्याला जन्म म्हणजेच आदि नाही व मरणही निधन नाही असा, म्हणजेच त्याच्यामध्ये कसलाही बदल अगर परिवर्तन संभवत नाही, तो अनादि निधन. परिवर्तन म्हणजेच पूर्वीच्या स्थितीचा मृत्यू व नवीन स्थितीचा उत्पत्ती. पण जे विकाररहित व अमर आहेत त्यामध्ये बदल परिवर्तन संभवतच नाहीत. धाता, नामरूपात्मक जगताचे जे अंगभूत आधार तत्व तेच तत्व सर्वांच्या अनुभव विश्वाचा आधार आहे. ह्या वैश्विक दृश्य चित्रपटाचा तो आधारभूत पटल आहे. विधाता, जो सर्वांच्या कर्माचे फल देणारा आहे असा श्री विष्णू. वेदांच्या कर्मकांड विभागामध्ये ईश्वराचे वर्णन कर्माचे फल देणारा, कर्मफलदाता ईश्वरः असे केले आहे. या सर्व विश्वाच्या मागे असलेले वैज्ञानिक सत्य व गती तो स्वतःच आहे. त्यानेच हे सर्व निसर्ग नियम केले आहेत. इतकेच नव्हे तर ज्याच्या नियमांचा भंग प्रकृती कोणत्याही काळी कुठेही करू शकत नाही. सूर्याचा प्रकाश, अग्नीची उष्णता, साखरेतील मधुरता, दुष्कृत्याचे दुःख, सत्कृत्यातील आनंद हे सर्व त्याचेच नियम आहेत व कुणीही हे नियम मोडण्याचे धाडस करीत नाही. सर्व विश्वाच्या मुळाशी असलेला निर्विवाद असा विश्वनियम म्हणजे तो स्वतःच परमात्मा विधाता होय. धातुरुत्तमः. कोणत्याही वस्तूचे अंगभूत आधार देणारे जे तत्व असते त्यास धातू असे म्हणतात. ऋषींनी संशोधन करून उदयास आणलेले जीवनाचे शास्त्र असे सांगते की शरीर धारण करून राहिलेल्या प्रत्येक जीवाची निर्मिती त्याच्या विशिष्ट मूळ घटकांपासून झालेली आहे व त्यांनाच धातू असे म्हणतात. अस्तित्वात असलेल्या अगणित धातूंमध्येही ज्याच्या वाचून सर्वांचेच अस्तित्व अशक्य आहे असा चित धातू हा सर्वोत्तम आहे, म्हणून त्याला धातुरुत्तमः म्हटले आहे. काही टीकाकारांनी या शब्दाची धातू व उत्तम अशी दोन प्रकारे उकल केलेली आढळते, परंतु बहुतेकांनी हे एकच पद असल्याचे मान्य केले आहे व त्याचा सर्वात उत्तम सूक्ष्म धातू असे वर्णन केले आहे. धन्यवाद.